नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही ठळक. जमाव की आतंक, पोलीस कुठे चुकला, हा प्रश्न जामनेर शहरात घडलेल्या 20 जूनच्या संध्याकाळच्या घटनेने जनतेसमोर उभा केला. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक येथील 11 जून रोजी 6 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करीत तिला ठार करून फरार झालेल्या नराधमाने गेल्या 8 दिवसापासून पोलीस प्रशासनाला जंगलात, नदीकाठी, गावोगावी शोधण्यास रंजिश केले होते. अशा नराधमास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भुसावळ तापी नदी पात्रातून शितापीने मुसक्या आवळल्या. ही वार्ता हवेसारखी जामनेर तालुक्यासह जिल्हाभरात पसरली आणि नराधमास जामनेर पोलीस स्टेशनला जमा करणार या बातमीने आदिवासी बांधवांनी जामनेर पोलीस स्टेशन येथे गुरुवार 20 जून रोजी संध्याकाळी पोलीस स्टेशनसमोर जमाव करून आरोपीस फाशीची शिक्षा द्या, अन्यथा आमच्या ताब्यात द्या अशा घोषणा करत जामनेर पोलीस स्टेशनसमोर रोडवर रास्ता रोको आंदोलन सुरू केले. अशातच या आंदोलनाला हिंसक वळण लागू नये याकरिता जामनेर पोलीस स्टेशन येथे पहूर पोलीस निरीक्षक यांनी मोर्चा सांभाळून आंदोलनकारी यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. आरोपी हा भुसावळ हद्दीत सापडला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेऊन जळगाव येथे नेले आहे असे सांगितले.
आणि काय विषय आहे तो
तो कुणी नेमका आम्हाला सर सांगा की बा तुम्ही आधी कोणीही गर्दी करू नका. तुम्हाला जर चालणार असेल माझ्या गाडी मागे गाड्या लावा, तिकडे चाला, मी तुम्हाला परस्पर तुम्हाला तरी
आणि
सर, एक गोष्ट सांगता, उद्या सकाळी आमच्या काही दम मारणार आम्ही दम मारणारच नाही सकाळी.
जावतो. सर तुम्ही रात्री काय सकाळी काय, सकाळी आमच्याकडून कोणाकडून जमत नाही सर. तुम्ही आता आहे ना, आता तुम्ही तुमच्या गाडीत बसा, आम्ही आमच्या पर्यायाने कसे बी येतो तरी.
बरं डीवायएसपी साहेब येऊ लागले नको.
हा चालेल चालेल. तर सर आम्ही कोणाला चांगलं होणार नाही.
शांत करा सगळे.
शांत करा, खाली बसा, सहकार्य करा प्रशासनाला बस.
फक्त एक विषय आहे, कोणाच्या मोटरसायकली येतील सर त्या आमच्या मधात घुसू नको द्या, हे तुमची जबाबदारी.
नाही ते बायपास केले सगळे.
बायपास केले बाहेर, त्याला समजते मला आहे.
हा कसं आहे, आम्ही तुमच्या शब्दाखाली, तुम्ही आमच्या शब्दाखाली.
आरोपी आधी पाहिजे.
जरी तो जळगावला बी नाही तर आम्ही जळगावला बी यायला तयार आहे, पण तुम्ही पुढे चाला ना, आम्हाला जावा, आमच्या सामने त्याला ठार करा.
सर, शेवटी भावना महत्वाच्या आहे, या लोकांच्या भावना समजा, मग ही भावना बी तेच आहे आज की त्याला समोर दाबायला पाहिजे.
दादा नसनी दादा, 6 वर्षाची छातीवर बी लेटर वळेले त्यांना छातीवर. 6 वर्षाची पोरगी दादा, 6
हा, शेवटी भावना महत्वाच्या
आज म्हणजे कसं आहे सगळं विचित्र पुन्हा
वर्षाची पोरगी. आज आमच्या मध्ये घाला चालते, तुमच्या मध्ये होईल.
आहे. आणि सगळ्यात जास्त हा जो समाज आहे हा प्रशासनाला कायम स्वरूपी मदत करत आलेला आहे, कायम स्वरूपी.
हा
म्हणून याच्यावर जो अन्याय आलाय तो त्यांच्या डोळ्यासमोर काय विषय तो क्लिअर मांडा तुम्ही.
मग मग
तर कायम राहील, हा समाज पुरा सोबत आहे.
परंतु जमावाने रस्ता रोको थांबवून आपल्या मोर्चा पोलीस स्टेशनमध्ये घुसण्याचा प्रयत्न करीत असताना आपण पाहत आहोत. जामनेर पोलीस निरीक्षक, पहूर पोलीस निरीक्षक, जामनेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु जमावाने हिंसक वळण परिधान केलेले आपल्याला चित्र दिसत आहे, बघायला मिळत आहे. जमाव पोलीस स्टेशन इमारतीत तोडफोड व घुसण्याचा प्रयत्न करीत, यामुळे जामनेर पोलीस निरीक्षक यांनी आपला मोर्चा सांभाळीत जमाव हटवण्याचा प्रयत्न केला, परंतु जमावाने उद्रेक करून पोलीस निरीक्षक किरण शिंदेसह पोलीस कर्मचारी यांना दगड व काट्याने मारहाण करीत असल्याचे आपल्याला चित्र दिसत आहे.
दादा, खाली उतरा, ते दगड फेकताय बा.
घटना इतकी हिंसक दिसत आहे की अक्षरशः पोलीस कर्मचारी, पत्रकार बांधव यांना आपला जीव वाचवण्यासाठी गेटाचा, इमारतीचा, भिंतीचा सहारा घ्यावा लागताना आपण बघत आहोत.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
यात जामनेर पोलीस निरीक्षक किरण शिंदे हे जखमी झालेले दिसत असून जमावाला नियंत्रण करण्यासाठी गेलेले पोलीस कर्मचारी यांना जमावाने काठ्याने दगडाने जखमी केले आहे.
Audio Jungle.
तर
बसले बसले. दीपक होते इकडे जाऊ. पाय बाजा. हो, दगड पाच जरा. दीपक भाऊ. थांब जरा, थांब. जाऊ नको. हेल्मेट घालला तू.
एका पोलीस कर्मचारी यांचा हात काठी किंवा लोखंडी रॉड मारून तोडल्या गेल्याचे चित्र, भयावह घटना आपल्यासमोर दिसत आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
दादा, खाली उतरा, ते दगड फेकताय पा.
या सर्व घटनेत मात्र पोलीस कुठे चुकला हा प्रश्न मात्र या जमावाने जामनेर शहरवासियांसमोर उपस्थित केला आहे. 6 वर्षीय चिमुकलीवर 35 वर्षीय नराधमाने अत्याचार करून तिला ठार केले. 11 जूनला या दिवशी सर्वप्रथम घटनास्थळी उभे राहिले पोलीस. नराधम फरार झाला. नराधम सापडत नाही म्हणून पोलीस प्रशासनाला धरले वेठीस. आदिवासी संघटना उतरल्या रस्त्यावर. पोलीस प्रशासनाचा निषेध करण्यात आला. नराधमाचा शोध घेण्यासही पोलीस प्रशासन रात्रंदिवस जंगलात भिलवस्तीत शोध घेण्यात लावले कामाला. 8 दिवसानंतर पोलीस प्रशासनाने आरोपीस केले जेरबंद. जेरबंद करत नाही तोच पुन्हा आदिवासी बांधवांनी जमाव करून पोलीस प्रशासनाला धरले वेठीस. आरोपी आमच्या ताब्यात द्या, अन्यथा त्याला गोळ्या घाला. जी घटना घडली ती मानवतेला काळीमा फासणारी होती. जमाव करून आरोपीला फाशीची शिक्षा द्या, गोळ्या घाला, रस्त्यावर शिक्षा द्या, मागणी करा, प्रशासनाशी लोकशाहीनुसार लढा, काहीही म्हणणे नव्हे. घटना झाली, पोलीस बोलवा. घटनेतील आरोपी फरार, पोलीस शोध लावत नाही, दोषी शोध लावला, ताब्यात द्या, ताब्यात देत नाही, पोलीस यांना मारहाण. यात पोलीस कुठे चुकला? जमावाने आतंकवाद परिधान केला का? याचे उत्तर सुज्ञ नागरिकांनीच द्यायला हवे. यात काही पोलीस कर्मचारी यांना मार लागला तर जमावातील काही आदिवासी बांधव जखमी झाले. महाराष्ट्र जनता न्यूज MJ news तर्फे आपल्याला आवाहन करीत आहे की आंदोलन करा, पण शांततेच्या मार्गाने करा, हिंसक वळण लावू देऊ नका, असे आवाहन MJ news तर्फे आपल्याला करीत आहे. आणि ह्या घटनेने आपल्याला नक्कीच एक वेगळा धडा शिकवला हे लक्षात येते.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
पायामध्ये पाया दगड येतात, दगड येतात. दगड येत आहे दरवाजा बंद.
Jungle.